मंडळी, 1929 साली अमेरिकेला अभूतपूर्व मंदीने ग्रासलं होतं. लोकांना नोकऱ्या मिळत नव्हत्या. त्यात कॅलिफोर्निया सारख्या प्रदेशात Colorado River म्हणजे कोलोरॅडो नदीनी थैमान मांडले होते आणि कधी ती लहरीपणामुळे सुकी व्हायची तर कधी ओला दुष्काळ, संपूर्ण प्रदेश पाण्याखाली जायचा. आता यावर उपाय काय? उपाय एकदम सोपा. या कोलोरॅडो नदीवर डॅम बांधायचा आणि हुवर डॅम आल्यानंतर त्याच्या पाण्यामुळे आणि त्याच्या वीज उपलब्धतेमुळे आपल्याला खूप सारा फायदा झाला. आज जी आपण कॅलिफोर्नियाची संत्री, विकी आणि इतर फळं खातो, तसंच लास वेगास हे जुगारासाठी प्रसिद्ध असलेलं शहर, याला सगळी इलेक्ट्रिसिटी, विजेची एनर्जी मिळते ती या हुवर डॅममधून. हा हुवर डॅम तयार झाल्यामुळे 1937 साली तयार झाला, लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि हा हुवर डॅम तेव्हाचा सगळ्यात अजस्त्र असा डॅम होता. अहो, पायालाच याची रुंदी, जाडी ही 600 फूट होती, याची उंची 700 फूट आणि लांबी 1200 फूट. तुफान कॉन्क्रीट पचवलेला हा हुवर डॅम एक नयनरम्य स्ट्रक्चर आहे आणि विमानातून हे बघताना तर तुम्हाला फारच मजा येईल. या आणि अशा इतर मनोरंजक गोष्टींसाठी खाली दिलेल्या लिंकवर जरूर क्लिक करा.